<laughs> बाय व, काय हो बाई, काय काय माहीत काय झालं तर. माया काय करू? काऊन फोन नशी उचलत हो मंदा आणि श्वेता? कुठं गेल्या काही पत्ता नाही पोरीचा. कुठे गेल्या बापा? भेटून जातील ना बाई, भेटून जातील ना, भेटून जातील ना. उचलतील फोन. देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, सगळं काही ठीक होईल. असं मनात विचार आणू नका. असे खराब खराब विचार आणू नका मनात. असं म्हणतात ना, वैर नाही चित्त ते वंचित ते आपलं. हां, वैरणा दुश्मनाने विचार नशीन केला, तो मनानं विचार करते आपला. हां, काही होत नाही बाई, भेटून जातील पोरी. नाही नाही बाई, म्या काही कोणाचं वाईट नाही केलं तर माय वाईट कसं काय होईन, कसं काय होईन माया वाईट? माया पोराच्या लग्नात असे अडथळे काऊन आले बापा? माया पोराला हळद लागली. आता माऊत पोरगा आज घोड्यावर बसणार होता, वरात निघणार होती त्याची. त्या बहिणी हळद घेऊन गेल्या, गेल्या तर नवरीच्या घरी पोचल्याच नाही. कुठे गेल्या बापा? फोनही नाही उचलून राहिल्या. काय करू? आई, टेन्शन घेऊ नका ना, सगळं काही ठीक होईल. टेन्शन नका घेऊ तुम्ही. काहीच नाही खाल्लं आई सकाळपासून. काही नाश्ता पाणी करा, करा ना थोडासा. हां, चक्कर येतील ना. तुमच्या न खाल्ल्यानं काय लवकर भेटतील का त्या? जेव्हा भेटायचं तेव्हाच भेटतील. रडू नका तुम्ही. बाई, इन बाई, रडू नका ना. हां, असं रडून पडून काय होणार आहे? हां, एवढं लग्न घर आहे, एवढं आनंदाचं वातावरण आहे, तुम्ही असं वाईटच मनात विचार करून आणता. प्रियंका, उठ बरं बाई, जाय दिवा लाव देवापाशी, दिवा लाव, सगळं काही ठीक होईल. पाहिजा माझे शब्द कधी. हां, लगेच त्याचा फोन येऊन जाईन पोरीचा, आम्ही हाव आई म्हणून. बाई, काही गाडी गिडी पंक्चर झाली अशी म्हणून कुठं थांबले असतील लेकरं. हो ना आई, तसंच म्हणून राहिली त्याईले, वाहन आहे, हां, झालं अशीन काही. नाही नाही इन बाई, सकाळून 6 वाजल्यापासून गेले घरून, अजूनही पोचले नाहीत. मग कुठे गेले असतील बरं? मग फोन तर उचलायला पाहिजे की नाही? फोनही नाही उचलून राहिले ना. हो ना, फोन नाही उचलून राहिले म्हणूनच धोका वाटून राहिला मनात. उचलतीन, उचलतीन. काय झालं गो बापा? विद्याबाई, काय झालं बापा? हां, काय झालं? मला आता माहीत पडलं. मंदा श्वेताचं काय झालं? <laughs> अरे का गीता, माया पोरी, माया पोरी लापता झाल्या व. माया पोरी दिसून नाही राहिल्या. हो हो ना बापा, मंदा श्वेता दिसल्याच नाहीत का बा अजून? नाही ना बाई, दोघी बहिणी आहेत आणि दोन जवाई आहेत, ड्रायव्हर आहे आणि लेकरं नाही आहेत, लेकरं नाही नेले त्यानं. आणि लेकरं झोपलेच होते 6 वाजता सकाळी. आणि लेकरं आहेत घरी. सहा पाच जण आहेत ते, पाच जण अजूनही पोहोचले नाही. आता सकाळी 6 वाजल्यापासून गेले म्हटलं तर 10-11 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 12 वाजेपर्यंत. आता 2च्या वर उपर झाले ना, अडीच तीन होऊन राहिले, अजून नाही पोहोचले नाही. बरं ठीक आहे, नाही पोहोचले नाही पोहोचले, कमीत कमी फोन तर उचलायला पाहिजे. हां, पाचही जण फोन उचलू राहिले. ड्रायव्हरचा फोन तर स्विच ऑफ येऊन राहिला आणि चौघ जणांचे फोन कोणाचे लागून नाही राहिले, कोणी उचलून नाही राहिलं. सकाळपासून 10 वाजल्यापासून एकसारखे फोन लावणं चालू आहे त्याले, पण फोन उचलू राहिले. बरं, त्याले मिस कॉल दिसले नसतील काय, तरी उचलून नाही राहिले. मग आता मनात वाईट विचार येऊन राहिले त्यांच्या आईच्या. काय करा काही समजूनच नाही राहिलं बापा.
अरे बापा रे, असं करा येईन बाई, तुम्ही त्या रस्त्यावर गाडी धाडा, कोणाची तरी गाडी पाठवा, त्या रस्त्यावर गाडी पाठवा, म्हणजे माहीत होईन. म्हणजे गाडी पाठवली आपल्या इकडली म्हणजे काही ना काही कोणाला कोणाला काही आढळीनच, काही दिशीनच. असं करा आता. आता वाट पाहायला पुरत नाही, नाही तर मग पोलीस कंप्लेंट देऊन द्या. हो, माझ्या तर म्हणणं पोलीस कंप्लेंटच देऊन द्या. हो ना, आता काय माहीत काय करतात तर, याच्या घरी काय निर्णय करतात सगळेजण काय माहीत आता. आता पाहू ना, आता वाट पाहू, कसं काय करा समजतच नाही. संध्याकाळची वरात निघते नवरदेवाची, अजून ह्या पोहोचल्याच नाहीत. काय करा बाप्पा, काही समजूनच नाही राहिलं. <laughs> कसं झालं बरे का, कसं झालं व? <laughs> रडू नको विद्याबाई, सगळं काही ठीक होईल, रडू नको. सापडतीन पोरी, कुठं जातील नाही पाहिजे. प्रियंका, जाय उठ, काही पाणी गिनी आणते सासूले, जाय. कसं झालं तुझा चेहरा पाहिनं, जाय व हातपाय गीत पाय धुई. काही जसं खाल्लं पिल्लं की नाही ना? नाही ना काकू, आई सारख्या रडूनच राहिल्या, काहीच नाही खाल्लं. आई, मी पाणी आणतो हां, आणि चहाही आणतो सगळ्यांना करून. काकू, तुम्ही चहा घ्या, तुमच्यासोबत सोबत आई घेतीन तरी, एकट्या तर अजिबात नाहीत घेत. नाही तर वाळूनच आणणं व ताटच वाढून आणणं, दोन घास खाईन ते, चहा चहाचं काय आहे. बरं, वाळूनच आणतो मी. हा आई, जेवा दोन घास. तुम्हाला काय वाटते छायाताई, कुठं गेल्या असतील हो मंदा आणि श्वेता? हां, अचानक कसे काय गायब झाले? बरं, दादा पण आहेत सोबत, हां, त्यांचे नवरेही सोबत आहेत, ड्रायव्हरही आहे, पूर्ण म्हणजे गाडीच्या गाडीच आहे. पूर्ण गाडीच्या गाडीच कुठं गायब झाली शिन बरं ताई? काय कुठं खाई गीत पडली शिन का हो गाडी? नाही नाही, असं अपशकून कशाला बोलून राहिली? काही बोलतं काय? नाही नाही, खाई गीत कशाला पडली शिन गाडी? बिघडली गिघडली अशीन गाडी, बिघडली अशीन गाडी म्हणून उशीर झाला अशीन. नाही हो ताई, बिघडली असती तर माणूस कुठं ना कुठं गाडी दुरुस्त करायला थांबतेच. आणि गाडी दुरुस्त करायला थांबलं म्हणजे माणसाने मोबाईल पाहतेच ना कोणी पण. ह्या तर दिवसभर यांच्या हाती मोबाईल असतात. मग मोबाईल पाहिल्यानंतर मिस कॉल दिसल्यानंतर इतके मिस कॉल घरून आहेत, सगळेजण फोन लावून राहिले, मेसेज करून राहिले, तर मग त्याचा रिप्लाय देतोच ना आपण. हं? फोन करून सांगितलं जाते ना घरी. मग काय काही समजूनच नाही राहिलं नेमकं झालं कशी काय, काय झालं अशी. हो ना, मी तर विचारही माझे पोहोचू शकत नाही दूरदूरपर्यंत माझा. नेमकं तुमच्यासोबत काय झालं असेल? आता हे म्हणून राहिले होते, जसं तुझे जेठ म्हणून राहिले होते की पोलीस कंप्लेंट देऊन देऊ. तेच परवडते, पोलीस कंप्लेंट द्यायलाच परवडते आता. हो ना, तेच परवडते. काय बाई, पण खरं ना ताई, या पोरीने काय अशा म्हणजे आहेत अशा विघ्न आणतात ना प्रत्येक कामात. पण एवढं मोठं विघ्न आणतील एवढ्या एवढ्या शुभकार्यात असं नव्हतं वाटलं.
बाबा, मग पोलीस कंप्लेंट देऊन देऊ काय? हो गड्या, आता काय करतात, किती वाट पाहतं. हां, नवरीच्या बाबाची म्हणजे चार पाच फोन आली, अजून आलीच नाही, आलीच नाही. आणि त्यांच्या इकडचे लोक बरेच पाहून राहिले, गाड्या घेऊ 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 पाहून राहिली. आपल्याकडची एक गाडी पाठवली ना? हो बाबा, गोपाल गेला, त्याचा मित्र तो आणि गोपाल गेला. आपल्याकडची एक गाडी पाठवली. त्या रस्त्यावर जर दिसली की ती गाडी आढळली तर तसं हे केलेलं आहे. पाहू आता काय तर, म्हणजे पोलीस कंप्लेंट केली म्हणजे कसं पोलीस लोक मग तयारीत लागतात, शोध सुरू करतात मग जसं ते कंप्लेंट केली म्हणजे.
पण 24 तासाच्या आत कंप्लेंट घेतलीत ना रे पोलीस, मग कसं करतो? हो, घेत तर नाहीत बाबा, पण तरी आपण म्हणू कसं लग्नाचं काम आहे म्हणून पाहू आपण.
नाही नाही, रिक्वेस्ट करून पाय विठ्ठल, रिक्वेस्ट करून पाय. सांगता येईल आमच्या घरी लग्न आहे, हे आहे, करून पाय. घेतीन बहुतेक कंप्लेंट घेतीन ते. म्हणजे कसं शोध सुरू होऊन जाते आणि पोलिसाची नजर दूरपर्यंत पोहोचते. आपण काही इच्छेने पाहू शकतो. त्याचे कानून के हात बहुत लंबे होते ना, कानूनचे हात लंबे असतात. काय हो बाबा, काय होत्याचं नव्हतं झालं जी. आ करायला काय गेलो न झालं काय, कुठं गेले असतील बाबा पोरी, काही समजूनच नाही राहिलं. अजून एकदा फोन लावून पाना नवरीच्या बापाले, इवाई बोले लावून पाना फोन.
सुरूच आहेत फोन, सुरूच आहेत. तुला माहिती आहे काय, 5-5 मिनिटांना फोन सुरू आहेत. नाही आले अजून ते. ते आले की आपल्याला ते फोन लावतातच. आपल्यापेक्षा काळजी त्याला आहे. कशी गोष्ट करून राहिली तू? दुःख दोन्ही परिवाराला झालं.
बरोबर आहे विद्याबाई, हां बरोबर आहे. त्याला तेवढं दुःख आहे ना, त्याच्या पोरीचं लग्न नाही काय. तू हिंमत नको सोडू, हिंमत धर. हिंमत धरली म्हणजे सगळं काही ठीक होते. हिंमत नको सोडू अजिबात.
माझी मम्मी पप्पा कधी येतील? मामी, माझी मम्मी पप्पा.
येते तनू, तुमची मम्मी पप्पा येते. हां, काही झालं नाही तुमच्या मम्मी पप्पाले. अजिबात रडायचं नाही तुम्ही. ते गार्गी कशी झोपली बाबा, तुम्ही झोपून जा.
मला झोप नाही येत मामी. मम्मी, मम्मीला काय झालं मामी?
काहीच झालं नाही तुमच्या मम्मीला, काहीच नाही झालं. हां, येते मम्मी येते. मामाचं लग्न आहे की नाही उद्या, कसं रडायचं नसते. हं? काही खाल्लं पण नाही सकाळपासून, मम्मी मम्मीच करून राहिले. खाऊ घालतील प्रियंका, काही खाऊ घाल त्या पोरीला आणि झोपून ठेव जाय जाय छाया. काय बाई लेकरं हिरबुसले बघ. लेकरं वाट पाहून थकले बाबा मायबापाची. काय करा बापा, संध्याकाळची वरात होती आता किशोरची. या पोरीनं मधातच बापा तिसरा पाय काढला. 3:30 3:45 झाले, अजूनही फोन नाही बापा. बापा एवढा वेळ करून काय राहिले बाबा या? कुठे गेल्या कुठे या पोरी? काय झालं अशी?
काय बापा, या मंदा आणि श्वेता कुठे गेल्या असतील? हा, कुठे गेल्या असतील? घरून निघून सांगून निघाल्या, आम्ही हळद घेऊन चाललो नवरीले, उष्टी हळद नवरदेवाची. आणि कुठं गायब झाल्या या? हा, कुठं गायब झाल्या? सगळ्याला कसं टेन्शन मध्ये टाकली येई ना. हा, एवढं लग्न आणि जरा टेन्शन आलं सगळ्याले.
अहो काय माहीत अक्का, मला लयच टेन्शन आलं बापा. म्हणजे कसं लग्नात विघ्न नाही आलं पाहिजे. अजून नाही तर लोक म्हणतात पोरीचा पायगुण चांगला नव्हता, असं भलकेच्या भलके लोक बोलतात. मग काही नका बोलू तुम्ही पार्वती अक्का. आपल्या पोरीला आपणच खराब म्हणता काय? लोकायले काय आहे म्हणजे लोकांच्या तोंडाले काय आहे? आणि तसं बी ते म्हणता श्वेता नाही का जरा अगाऊच आहेत बापा, त्या अगाऊच आहेत, त्याचं धरणीतच नाही येत त्या. काय माहीत कुठे गेल्या तर. काय गाडी गिडी खराब झाली असती तर मग फोन करून सांगायला पाहिजे होतं. आता एवढ्या जणांना फोन लावून राहिले तर मग एकांत फोन उचलून सांगायला पाहिजे कुठं आहे कुठं नाही तर. आता ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर तर वेगळा आहे की नाही, मग त्यांना तर फोन उचलायला पाहिजे की नाही?
नाही वहिनी, ड्रायव्हरचा फोनच बंद येऊन राहिला.
हो काय, ड्रायव्हरचा फोन स्विच ऑफ आहे. मग आता मंदा काकूचा आणि श्वेता काकूचा काय, त्यांना काय प्रॉब्लेम आहे फोन उचलायला? मग मंदा काकू फारच आहे बापा, फारच वरचढ आहे मंदा काकू, कोणाचं ऐकतच नाही मंदा काकू तर.
काय माहीत कुठे गेली. कोणा हॉटेल गेली असेल जेवण जेवण करायला. भैताड्या वानाची लागली शिन भूक, बसली शिन जेवत खादोड्या वानाची.
पण तसं सांगायला पाहिजे ना गंगा अक्का, घरी घरी सगळेजण वाट पाहत असतात. हां, आता एवढं मोठं लग्न किती म्हणजे सांग, संध्याकाळी वरात निघते म्हणजे नवरदेवाची. हां, आणि सकाळचं लग्न आहे आणि असा घोर झाला म्हणतातच.
काय काकाजी, काही लागला का पत्ता लागला?
नाही हो बाई, काहीच पत्ता लागला नाही बापा, काहीच पत्ता लागला नाही. कुठं गेल्या या? काही लहान शकलं नाही आहेत ना आता, सगळेजण मोठे मोठे आहेत. जवळ आहेत, संग पोरी आहेत, काही समजून नाही राहिलं. किती वेळा फोन आले मला वैभवाचे, बापा बापा बापा, 100-200 फोन आले असतील. काय करू, तर नाही पोचल्या तर काय करू? आपल्याकडून बी आपण दोन गाड्या पाठवल्या, दोन फोर व्हीलर पाठवल्या, काही टू व्हीलर गेल्या. चालू आहे, शोध चालू आहे. त्यांनी पोलीस कंप्लेंट दिली वाटते. आता आता पोलीस लोक काही पाहतील.
पोलीस कंप्लेंट थोडी घेतात काही 24 तासाच्या पहिले. पोलीस काय पाहणार आहेत? पण बाबा, त्या मॅच्युअर आहेत ना, त्यांना समजायला पाहिजे ना. त्या का लहान थोडी नाही हरपतील म्हणून. कायचं काही व अशीन कुटी कायची हरपते व ते काही हरपत नाही. नंबरी बाई आहे ती, अशीन कुटी पाहिजा की नाही.
हो पण हो ना, पण मग फोन तर करून सांगायला पाहिजे की नाही? आता 4 वाजले ना.
नाही ना, पण ते कसं आहे बाई, सुचून नाही राहिलं ना कोणाला, काही सुचून नाही राहिलं ना. उद्याचं लग्न आहे, वरात नाही निघाली, काही नाही, लग्न कसं काय लावा, काही समजूनच नाही राहिलं ना. पत्ता लागल्याशिवाय कसं काय पुढे चाला? अरे बापा, एवढं मोठं लग्नाचं सामान आणलं, मंगल कार्यालय बुक केलं, कसं करा म्हणून स्वतःला समजून नाही राहिलं. अरे बापा, माझा जीवच घाबरून राहिला. देवा, दिसू दे बापा त्या पोरी पटकन.
हो बापा, तुमच्यापेक्षा तर माया बीपी कमी होऊन राहिलं आणि जास्त होऊन राहिलं, कमी होऊन राहिलं आणि जास्त होऊन राहिलं. काय करू, काही समजूनच नाही राहिलं बापा.
हा चल, आता आपण चौघं मिळून एक सेल्फी घेऊ.
आता बस झालं श्वेता, बस झालं आता. तुला काही भान आहे का? 4 वाजले म्हटलं. अगं किती मिस कॉल आले तुझ्या घरून, किती फोन आले, हं? एक पण फोन उचलला नाही तू आम्हाला. आणि तुमचे फोन तर गाडीत ठेवून दिले आणि आमचे फोन आमच्या हाती येत राहते, तुमचे फोटोशूट सुरू आहे. बस झालं श्वेता, कंटिन्यू फोटो काढत काढत तू हा वेळ केला. अजून आपल्याला बरंच दूर जायचं आहे आणि ड्रायव्हरचाही फोन स्विच ऑफ झाला, त्याच्याही फोनला चार्जिंग नाही आहे. चल आता, आपले सगळेजण वाट पाहत असतील. नाही तर काय बा, यांच्या नादात तर आपल्याला बोलणे खायचं आहे. हां, सगळे म्हणतील की याला डोकं नाही आहे, आपल्याला डोकं नाही आहे काय. चला चला, आपण चाललं जाऊ, या दोघी बहिणी राहू द्या इथंच.
घरच्यांना काय आहे रे, छान मस्त गार्डन आहे आणि किती एन्जॉय करायचं वाटून राहिलं. ते त्यांचं एन्जॉय मस्त करतात आणि आपण करायला गेलं म्हणजे त्यांची आपली मनात टांग अडवतात. काही नाही, आपण आपलं एन्जॉय करायचं मस्तपैकी. काही हरकत नाही. चला काढा अजून 5-6 फोटो, वाजू दे ना 5, काय हरकत आहे. रात्री आहे ना किशोरची बारात, रात्री 8-9 पर्यंत पोहोचून जाऊ आपण.
पण तसंही बस झालं आता, बस झालं आता. हां, बस झालं ताई आता. आपलं कसं तिथे पण आपला वेळ जाईल आणि आपलं घरी जाणं झालं पाहिजे परत.
हा, होते होते, परत जाणं होते, समजलं काय? होते परत जाणं.
नाही होत, नाही होत, आता बस झालं, समजलं का? आता बस झालं. चला आता मला एक फोन करू द्या घरी, म्हणजे सगळेजण वाट पाहत असतील, त्यांना सांगून देतो, कारण बरेच मिस कॉल आले. दादा, तुम्ही फोन लावून द्या घरी, यांचं काही ऐकू नका, कारण की यांना लोक वेड्यात काढतात, पण आपल्याला तर लोक म्हणजे हे करतील ना की तुम्ही काहून नाही फोन केले बुवा, तुम्हाला सगळं माहीत असताना तुम्ही फोन करायला पाहिजे होते. हे दोघी बहिणींना आपल्याला फोन नाही उचलू दिले. मग आपले काम आहे घरी फोन करून सांगणं. फोन करा तुम्ही.